कुची तालुका कवठेमहांकाळ येथील 9 अंगणवाड्यातील चिमुकल्या बालकांनी आषाढी एकादशीनिमित्त पारंपरिक पद्धतीने दिंडीचे आयोजन केले. या उपक्रमात अंगणवाडीतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाख परिधान करून विठ्ठल माऊलीच्या नामस्मरणात भाग घेतला. पावसाच्या सरीतही चिमुकल्यांचा उत्साह लक्षणीय होता. या विशेष कार्यक्रमात बालकांनी विठ्ठल रखुमाई, वारकरी, टाळकरी, फुगडी आदी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. त्यांच्या डोक्यावर फेटा, गळ्यात टाळ, हातात भगवा झेंडा अशा पोशाखाने अवघं परिसर भक्तिमय झाला होता. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या गजरात काढण्यात आलेली ही दिंडी गावातील मुख्य रस्त्याने फिरवण्यात आली. पालक, शिक्षक, ग्रामस्थ यांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. अंगणवाडी शिक्षिका, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी विद्यार्थ्यांसोबत विविध सांस्कृतिक उपक्रमाचं आयोजन, पारंपरिक सणाची माहिती दिली. बालकांच्या मनामनात भक्तिभाव निर्माण व्हावा व आपल्या संस्कृतीची ओळख व्हावी या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात सरपंच सहदेव गुरव, 9 अंगणवाड्यातील अंगणवाडी शिक्षिका, सेविका, मदतनीस, पालक व ग्रामस्थ यांची विशेष उपस्थिती होती. चिमुकल्यांच्या या उपक्रमाने गावात आनंदाचे व भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले. अशा प्रकारचे उपक्रम लहान वयातच भारतीय संस्कृतीची बीजं रोवण्यासाठी उपयुक्त ठरत असल्याचे उपस्थितांनी मत व्यक्त केले. Artha Rajya News Marathi साठी कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.